सण सौभाग्याचा, बंध हा अतूट नात्याचा, या मंगलदिनी पूर्ण होवोत तुमच्या सर्व इच्छा. येणाऱ्या वटपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येत असते, परंतु ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी ही सौभाग्यवतींसाठी अत्यंत खास मानली जाते. कारण ही जी पौर्णिमा आहे तर ती वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभावं त्यासाठी सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करत असतात आणि या व्रतामध्ये प्रामुख्याने वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तसेच या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळे, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे, तर असे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला गाऱ्हाणे घालतात. हे जे व्रत आहे तर ते 3 दिवस व्रत केले जाते, परंतु 3 दिवस व्रत करणे शक्य नसल्यामुळे फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी हे व्रत करण्याची पद्धत आहे. सावित्री जी होती तर तिने आपला पती सत्यवानाचे प्राण वडाच्या झाडाखाली परत आणले होते आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. त्याप्रमाणेच वडाचे जे झाड आहे तर ते दीर्घायुष्य आहे, ते जास्त दिवस जगते. त्याप्रमाणेच आपल्या पतीला सुद्धा दीर्घायुष्य मिळावं म्हणून वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती केली जाते. आजचा हा व्हिडिओ ज्यांची पहिलीच वटपौर्णिमा आहे तर त्यांच्यासाठी अत्यंत माहितीपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी सावित्रीने यमराजासोबत 3 दिवस शास्त्रचर्चा केली होती आणि त्यानंतर यमराजाने सत्यवानाचे प्राण सावित्रीला परत दिले होते. आता ज्यांची पहिली वटपौर्णिमा आहे म्हणजे बघा, लग्न झाल्यानंतर कोणतीही गोष्ट जेव्हा पहिल्यांदा घडते, जसं की पहिला कोणताही सण असतो तर त्यावेळेला एक नाविन्य असतं, एक कुतूहलता असते. सर्वप्रथमच आपण हा जो सण आहे तर तो साजरा करत असतो, त्यामुळे बऱ्याच गोष्टींची आपल्याला माहिती नसते. मग पहिली संक्रांत असू द्या, पहिली दिवाळी असू द्या, पहिला पाडवा असू द्या किंवा पहिली वटपौर्णिमा. आणि वटपौर्णिमा जी आहे तर ती प्रत्येक सुवासिनीसाठी अत्यंत खास असते. त्यामुळे ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे तर अशा ज्या मुली आहेत तर त्यांना काही गोष्टींची माहिती नसते आणि त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न असतात, जसं की तुमची जर पहिलीच वटपौर्णिमा असेल तर तुम्ही वडाची ओटी भरायची की नाही, किंवा पहिल्याच जर वटपौर्णिमेला काही अडचण आली तर मग काय करावं, त्यासोबतच पहिल्या वटपौर्णिमेला तुम्ही साडी जी आहे तर ती कोणती घालावी, कोणत्या रंगाची घालावी, तर अशा बराचसे जे प्रश्न आहेत तर ते त्यांच्या मनामध्ये असतात आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे बऱ्याच जणींच्या मनामध्ये हे येतं की आपण वडाच्या झाडाचीच पूजा का करावी, तर अगोदर सांगितलेलं आहे की याच झाडाखाली सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत मिळवले होते आणि तसेच हे जे झाड आहे तर ते दीर्घायुष्य असते. तसेच वडाच्या झाडाला आपण सुतधागा गुंडाळतो, तर हा जो सुतधागा आहे तर तो का गुंडाळला जातो, तर बघा यामागे काय कारण आहे. तर वडाचं जे झाड आहे तर त्याच्या खोडावरती उभे छेद असतात आणि या छेदामधून सूक्ष्म लहरी शिवतत्व आकृष्ट करत असतात आणि वायुमंडळामध्ये प्रक्षेपित करतात. जेव्हा आपण वडाच्या झाडाला सुताचा जो धागा आहे तर तो गुंडाळतो तर तेव्हा त्या खोडातील शिवतत्वाच्या लहरी ज्या आहेत तर त्या कार्यरत होतात आणि आकार धारण करतात. सुती जो धागा आहे तर त्यामध्ये पृथ्वी आणि आप तर हे तत्व असते आणि या तत्वांमुळे या लहरी ग्रहण करण्यासाठी सोपे होते. वटवृक्षातील सकारात्मकता जी आहे तर ती आपल्यामध्ये सामावली जाते. तसेच वटवृक्षामध्ये आपल्याला माहीत आहे की ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास आहे. शिवांचाही वास या वटवृक्षामध्ये असतो, त्यामुळे शिवांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतात. तसेच वडाच्या झाडाजवळ ऑक्सिजनचे प्रमाण सुद्धा जास्त असते आणि जेव्हा स्त्रिया वडाच्या सानिध्यामध्ये जास्त वेळ घालवतात तर तेव्हा त्यांना जास्त प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळतो आणि त्यांचे आरोग्य सुधारते. तर हे एक कारण आहे की आपण वडाच्या झाडाला सुताचा जो धागा आहे तर तो गुंडाळत असतो. आणि धार्मिकदृष्ट्या बघायला गेलं तर वडाच्या झाडाला आपण हा जो धागा आहे तर तो गुंडाळत असतो आणि हा गुंडाळताना आपण आपल्या पतीसाठी प्रार्थना करत असतो, पतीसाठी दीर्घायुष्य मागत असतो आणि या वडाच्या झाडाला आपण अशा प्रकारे सुतवत असतो. यानंतर म्हणजे वडाची ओटी भरावी का, तर ज्या नवविवाहित आहेत म्हणजे ज्यांची पहिलीच वटपौर्णिमा आहे तर त्यांनी वडाच्या झाडाची ओटी भरायची आहे. तसेच तुम्हाला जर काही अडचण आली तर मग बऱ्याच वेळेला असा सल्ला दिला जातो की तुम्ही घरच्या घरी वडाच्या झाडाची जी फांदी आहे तर ती आणा आणि घरीच तिला एखाद्या कुंडीमध्ये लावा आणि तिची पूजा करा आणि फक्त ज्या व्यक्तीला अडचण आहे तर तिनेच फक्त ही पूजा करावी, तर असंही सांगितलं जातं. परंतु हे चुकीचं आहे. तुम्हाला जर सुतक असेल, पिरियड असतील तर मात्र तुम्हाला ही पहिली वटपौर्णिमा करता येणार नाही. त्याऐवजी तुम्ही पुढच्या वर्षीपासून वटपौर्णिमा साजरी करू शकता. यानंतर ज्यांचे यावर्षीच लग्न झालेले आहे तर अशा मुलींनी काय करायचं आहे, तर लग्नाची तुमची जी साडी असेल, शालू असेल किंवा लेहंगा असेल जे तुम्ही तुमच्या लग्नामध्ये घातले होते तर ती साडी जी आहे तर ती नेसूनच तुम्हाला ही पूजा करायची आहे. परंतु जर काही कारणाने तुम्हाला ती साडी नेसणे शक्य नसेल तर मग तुम्हाला दुसरी जरी तुम्ही साडी नेसला तरीही चालेल. परंतु तुम्हाला प्रयत्न करायचा आहे की तुमची पहिली वटपौर्णिमा असल्यामुळे लग्नाच्या दिवशी तुम्ही जी काही साडी शालू घातला असेल तर त्याच साडीवरती आपल्याला ही वटपौर्णिमा जी आहे तर त्याची पूजा करायची आहे. तसेच ज्यांची पहिली वटपौर्णिमा आहे तर बऱ्याच वेळेला घरच्या घरी पूजा केली जाते, परंतु हा प्रयत्न करा की तुम्ही वडाच्या झाडाचीच पूजा कराल, चुकूनही वडाच्या फांदीची पूजा करू नका. आता वडाचे जे चित्र आहे तर ते काढून त्याचीसुद्धा पूजा केली जाते, परंतु निदान पहिल्या वटपौर्णिमेला तरी थोडंसं दूर जायला लागलं तरी चालेल, परंतु जो मोठा वटवृक्ष आहे तर त्याचीच पूजा तुम्हाला करायची आहे. यानंतर आपण सुवासिनींची ओटी भरत असतो आंब्याने आणि गव्हाने. तर आता तुमची जर पहिली वटपौर्णिमा असेल तर यावर्षी फक्त तुम्हाला वडाच्या झाडाची ओटी भरायची आहे आणि पुढच्या वर्षीपासून तुम्ही सुवासिनींची ओटी भरू शकता. यावर्षी इतर सुवासिनी ज्या आहेत तर त्यांनी तुमची ओटी भरली तरी चालेल, परंतु तुम्ही इतर सुवासिनींची ओटी भरू नका, कारण पहिल्या वर्षी फक्त आपल्याला वडाच्या झाडाची ओटी भरायची आहे आणि पुढच्या वर्षीपासून मग तुम्ही वाण देऊ शकता आणि इतर सुवासिनींची सुद्धा ओटी भरू शकता.